नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा घट बसवताना नवरात्रीमध्ये आपल्याला काय काय करावं लागतं किंवा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो नवरात्रीमध्ये हे कसं करावं ते कसं करावं. व्हिडिओच्या खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात, तर आपण त्या प्रश्नांची उत्तरं आज बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना ही बावीस सप्टेंबरला होणार आहे. सोमवारी घटस्थापना होणार आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी जसे गणपती अकरा दिवसांचे होते तसं नवरात्र हे नऊ दिवसांचं नसून दहा दिवसांचं आलेलं आहे. यावर्षी आपल्याला देवीची दहा दिवस पूजा करायला भेटणार आहे. आपल्याला घटाला देखील दहा माळी घालायच्या आहेत आणि दहा दिवस आपण दहा दिवसाचे रंग घालायचे आहेत. त्यानंतर पहा दसरा दोन तारखेला दसरा आलेला आहे. दोन तारखेला दसरा आपल्याला साजरा करायचा आहे. आता पहिला प्रश्न म्हणजे जर का दोन कुटुंब असेल किंवा दोन जावा किंवा दोन भाऊ वेगळे वेगळे राहत असतील तर घट दोघांच्या ठिकाणी बसवायचे का एकानेच बसवायचा? सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे आई वडील असतील आणि ते जर का गावाला असतील आणि तुम्ही कामानिमित्त कुठे बाहेर गावी आलेला असेल तर आपले आई वडील घट गावाकडे बसवत असताना आपल्याला घट बसवता येणार नाही. आपण अखंड दिवा घरात प्रज्वलित करू शकतो, परंतु घट तुमचे आईवडील बसवत असतील तर तुम्हाला वेगळा घट बसवता येणार नाही. दुसरा प्रश्न म्हणजे पहा, जर का तुमचे आईवडील नसतील आणि जर का तुम्ही जावा जावा राहत असाल किंवा भाऊ असतील जावा असतील आणि तुम्ही वेगळ्या वेगळ्या शहरामध्ये राहत असाल आणि मोठ्या भावाकडे घट बसवला जात असेल आणि बारक्या भावाला किंवा बारक्या जावेला घट बसवायचा असेल तर तुम्ही बसवू शकता का? तर बघा, आपले सासू सासरे जर का नसतील आणि मोठे जर का भाऊ किंवा जाव घट बसवत असतील आणि जर का आता तुम्हाला घट बसवायचा असेल, इच्छा तुमची असेल तर तुम्ही शंभर टक्के घट बसवू शकतात. तुम्ही तुमचे सेपरेट टाक बनवून तुम्ही घटस्थापना तुम्ही तुमच्या घरात करू शकतात. कारण बघा, देवीची सेवा ही प्रत्येकजण करू शकतो. देवीची सेवा करण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो. ज्यावेळेस आपले सासू सासरे नसतात त्यावेळेस प्रत्येक भाऊ किंवा प्रत्येक जाव आपल्या घरामध्ये घटाची स्थापना करू शकते. आता एकत्र जर का कुटुंब असेल आणि जर का तुम्ही एकाच कुटुंबात राहत असाल तर मग एका ठिकाणी तुम्हाला दोन घट बसवता येणार नाही. जर का तुम्ही वेगळ्या वेगळ्या शहरात राहत असाल तरच तुम्हाला दोन ठिकाणी दोन वेगळे वेगळे घट बसवता येणार आहे.
त्यानंतर एका घरात जर का तुम्ही घटस्थापना करत असाल, जावा असतील, सासू असेल किंवा नुसत्या जावा असतील, तर मग उपवास कोणी करायचा? बघा, जे घट स्थापना करतात घरात जे मोठे असतील ते नऊ दिवसाचा देवीचा अखंड उपवास करत असतात. जर का इतरांचा किंवा इतरांना नऊ दिवसाचे उपवास करायची इच्छा असेल तर तुम्ही बिंदास करू शकता. असं काही नाही की घरातील एकाच व्यक्तीने नऊ दिवसाचे उपवास करायचे. तुमची इच्छा असेल, तुम्ही जर का अखंड प्रत्येक वर्षी नऊ दिवसाचे उपवास करू शकत असाल तरच तुम्ही या प्रथेला सुरुवात करा. कारण जर का एकदा आपण या प्रथेला सुरुवात केली तर आपल्याला ती दरवर्षी पाळावी लागते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नऊ दिवसाचे उपवास हे करू शकतात, नाहीतर मग तुम्ही उठता बसता उपवास केला तरी चालेल. पुढचा प्रश्न म्हणजे पहा, आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमचं धान्य हे दाटसर उगवत नाही किंवा आमचं धान्य हिरवं उगवत नाही किंवा चांगलं उगवत नाही. बघा, जर का तुम्ही धान्य टाकताना ते कमी प्रमाणात टाकत असाल तर तुमचं धान्य हे दाटसर उगवणार नाही, ते तुटक तुटक विरळ असंच उगवेल. त्यामुळे तुम्हाला मातीमध्ये धान्य टाकताना पेरताना ते एकसारखं धान्य पेरायचं आहे. दुसरं म्हणजे धान्य आपलं चांगलं असावं. जर का खराब असेल, किडलेलं असेल, पोकळ असेल तर तुमचं धान्य अजिबात उगवणार नाही. पुढचा प्रश्न म्हणजे पहा, आता ज्यांना दाटसर हिरवागार घट कसा उगवावा, धान्य कोणतं घ्यावं, कसं घ्यावं, माती कशी असावी, पाणी कसं टाकावं याविषयीची माहिती पाहिजे असेल तर याविषयीचा संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करायची आहे. आता वेदिका म्हणजे काय? वेदिका म्हणजे काय? बघा, आपण जो घट मांडत असतो, जे मातीचं धा आपण माती जी एका भांड्यात टाकून त्याच्यावर जे घट बांधत असतो त्यालाच वेदिका म्हणतात. वेदिका म्हणजे माती. आपण मातीमध्ये जो घट पेरतो याला वेदिका म्हणत असतात. पुढचा प्रश्न म्हणजे धान्य कोणतं घ्यावं? आता बघा, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या परंपरेनुसार, प्रत्येकाच्या रूढी परंपरेनुसार, पारंपरिक पद्धतीने ज्या पद्धतीने तुमच्याकडे धान्य घेतलं जातं, जितकं घेतलं जातं त्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करताना धान्य घ्यायचं आहे. कारण पहिली पद्धत ही आपली असावी, नंतर व्हिडिओमध्ये तुम्ही जी माहिती ऐकत असाल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. परंतु आपल्या घरी जसं परंपरेगत चालत आलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला घटस्थापनाही करायची आहे. धान्य काही ठिकाणी पाच घेतले जातात, काही ठिकाणी सात, काही ठिकाणी नऊ पद्धतीचे धान्य घेतले जातात. आता धान्यामध्ये शक्यतो गहू असतो, जव असते, बाजरी असते, ज्वारी असते, मका असते, मटकी असते, हरभरा असतो, काही ठिकाणी मोहरी असते, नाचणीचे दाणे असतात.
तर तुम्ही या पद्धतीने सात धान्य घेऊ शकतात, सप्तधान्य आपण ज्याला म्हणतो ते घेऊ शकतात. आता दुकानात विकत पूजेच्या ठिकाणी सप्तधान्याची पुडी मिळते. बघा यामध्ये काही वेळेला धान्य हे खराब असतं, पोचट असतं, गहू खूप कमी प्रमाणात असतात. तर तुम्ही घरातले गहू यामध्ये थोडे जास्तीचे टाकायचे आहे, म्हणजे तुमचा घट छान येईल. आणि जर का आपले गहू जास्त असेल तर बघा गव्हाचं जे धान्य उगवतं ते एकसारखं आणि दिसायला देखील छान दिसतं, हिरवंगार असतं. दुसरं म्हणजे मातीला बुरशी का येते, तर बघा तुम्ही घट भरताना तो जर का जास्त दाबून भरत असाल, माती जर का तुम्ही दाबत असाल तर यामुळे मातीमध्ये हवा जात नाही, ऑक्सिजन जात नाही आणि पाण्याचा निचरा नीट होत नाही. त्यामुळे पाणी तुमचं वरवर साठून तुमच्या मातीला, धान्याला ही बुरशी येऊ शकते. त्यानंतर माळ. आता बघा ह्या वर्षी आपल्याला एकूण दहा माळी आलेल्या आहेत, तर आपल्याला दहा दिवसाच्या दहा माळी घालायच्या आहे. माळ घालताना काहींचा प्रश्न असतो की पहिल्या दिवशीची माळ काढायची आणि मग दुसरी माळ घालायची का, तर नाही, आपल्याला दहा दिवस एकावर एक माळी अशा दहा घालायच्या आहेत. पहिल्या दिवशी जी माळ घातली ती काढायची नसते, नंतर दुसऱ्या दिवशी घातलेली सुद्धा माळ काढायची नसते. तर आपल्याला माळ फक्त ही रोज चढवायची असते. माळ चढवताना आपण जी फुलं माळेत घालतो ही फुलं आपल्याला फुलाचं देठ हे वरच्या दिशेने येईल या पद्धतीने आपल्याला ही माळ करायची आहे. आता घटाला पहिल्या दिवशी बऱ्याच ठिकाणी नागवेलीच्या म्हणजेच विड्याच्या पानांची माळ असते. आपण पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ ही घालायची आहे. दुसरं म्हणजे आता प्रत्येक दिवशी वेगळी वेगळी माळ घातली जाते. कधी बघा झेंडूच्या फुलांची, जास्वंदाच्या फुलांची, अबोलीच्या फुलांची, जाईजुईच्या फुलांची, म्हणजे वारानुसार काही ठिकाणी माळ घातली जाते. त्याचप्रमाणे ज्या ठे जेव्हा जेव्हा तुमच्याकडे ही फुले उपलब्ध नसतील त्यावेळेस तुम्ही पिवळ्या झेंडूच्या फुलांची माळ घातली तरी चालेल. ज्यांना नऊ दिवस ही फुलं मिळणार नाही त्यांनी अगदी नऊ दिवस झेंडूच्या फुलांची माळ घातली तरी चालेल. आता पहिले बघा बेलाच्या पानांची एक दिवशी माळ घालायची, झेंडूच्या झाडाच्या पानांची देखील माळ घातली जाते. त्याचप्रमाणे तुळशीच्या पानांची देखील माळ घातला जाते. तुम्हाला जसं सुटेबल असेल, जसं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही माळ घालायची आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या तरडीच्या फुलांची माळ घातली जाते, कारळ्याच्या फुलांची माळ घातली जाते. या पद्धतीने तुम्हाला माळ घालायची आहे. त्याचप्रमाणे ज्या दिवशी तुम्ही फुलोरा करतात, काही ठिकाणी पाचव्या दिवशी, काही ठिकाणी सातव्या दिवशी, तर काही ठिकाणी नवव्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला फुल फुलोरा घालायचा आहे. त्या दिवशी देखील तुम्हाला आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या बघा मैद्याच्या वस्तू बनवतो. आपलं देवीची वेणी, कंगवा, नाक, डोळे, सॉरी डोळे, कुंकू, बांगड्या, पायातले पैंजण किंवा तोडे, बांगड्या, अशा पद्धतीच्या मंगळसूत्र, अशा पद्धतीच्या पान, अशा पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या आपण वस्तू बनवतो आणि त्याची देखील आपण एक दिवशी माळ घालत असतो. तर ती माळ देखील तुम्हाला त्या दिवशी घालायची आहे.
दुसरं म्हणजे उपवास. आता उपवास ज्यांना नऊ दिवस करणं शक्य नाही त्यांनी उठ्ठा बसता उपवास करायचा आहे. यावर्षी तुम्हाला बावीस सप्टेंबरला घटस्थापना असल्यामुळे त्या दिवशी उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठ्ठा बसता उपवास सोडायचा आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी आदल्या दिवशी उपवास धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला घट घटाला नैवेद्य दाखवून घट हलवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ज्यांच्याकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी घट हलवण्याची पद्धत आहे त्यांनी अष्टमीला उपवास धरून नवव्या माळीला तुम्हाला हा घट हलवून उपवास सोडायचा आहे. आता पहा, दहा दिवस घ दहा दिवस या दिव यावर्षी नवरात्र असल्यामुळे तुम्हाला नवव्या माळीला उपवास धरायचा आहे आणि दहाव्या माळीला घट हलवून तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. आता काही ठिकाणी पहिले तीन दिवस उपवास केले जातात आणि शेवटचे तीन दिवस उपवास केले जातात, जसं की अष्टमी, नवमी, दसरा किंवा अष्टमीला उपवास धरून नवमीला ते सोडले जातात. तुमच्या घरात जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास धरा आणि त्या पद्धतीने तुम्हाला उपवास सोडायचा आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, घटस्थापना करताना आपण जो कलश मांडतो तो कोणता घ्यायचा. आता बऱ्याच ठिकाणी तांब्याचा कलश घेतला जातो, बऱ्याच ठिकाणी जो आपण मातीचा घट आणतो, बघा ज्याला घट मातीचा म्हणतो तर तो घट काही ठिकाणी काळा भेटतो तर काही ठिकाणी लाल भेटतो. तुमच्याकडे ज्या कलरचा घट असेल त्या कलरचा तुम्ही घट आणू शकतात. घट घेताना तो चांगला घ्या, म्हणजे त्यामध्ये आपलं नऊ दिवस हे पाणी चांगलं राहील. हल्लीचे घट असे असतात, पातळ असतात की त्याच्यातनं पहिल्याच दिवशी सगळं पाणी पाझरतं आणि अख्ख्या घटातल्या मातीत पूर्ण पाणी पाणी होतं. पुढचा प्रश्न म्हणजे की आमचा घट हा कोलंडला जातो किंवा वाकडा होतो किंवा पडतो. तर बघा, ज्यावेळेस आपण घटासाठी माती ही पसरवून टाकत असतो त्यावेळेस आपण पाण्याचा घट त्या मातीवर ठेवत असतो, त्यावेळेस आपल्याला मध्यभागी आपल्याला थोडासा खोलगट भाग करायचा असतो. हाताने खोलगट भाग करून त्यावर घट ठेवायचा असतो. आपण काय करतो, मातीची सरळ लेअर देतो, त्यावर घट ठेवतो. मग हा घट काही वेळेला धक्का लागून माळ घालताना हात लागून कोलंडला जातो, वाकडा होतो किंवा घटाखाली असलेल्या मातीत जर का धान्य तुम्ही टाकलेलं असेल तर ते धान्य उगवतं, फुगतं, त्याला अंकुर फुटतो, त्यावेळेस देखील त्याच्याने हा घट आपला वाकडा होतो, कोलंडला जातो किंवा हा पडतो. त्यामुळे घट आपण जिथे ठेवणार आहोत, मातीचं भांडं जिथे ठेवणार आहोत, आपल्याला त्याच्याखाली धान्य टाकायचं नाही. तिथे खोलगट हाताने खड्डा करायचा, गोल करून घ्यायचा, मग त्यावर आपल्याला घट ठेवायचा आहे. आता घट घेताना तुम्ही मातीचा घ्या चालेल, लाल असू द्या, काळा असू द्या किंवा तांब्याचा तुमच्याकडे जर का घट घेतला जात असेल तर तुम्ही तांब्याचा घट घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर घटावर जो नारळ ठेवतो, हा नारळ ठेवताना तो पाण्याने भरलेला असावा.
त्याचप्रमाणे तो आणल्यानंतर स्वच्छ धुवून मग तो घटावर ठेवायचा आहे आणि नारळ ठेवताना त्याच्या शेंडीचा भाग हा आपल्याला वरच्या दिशेला करायचा असतो. त्यानंतर घट कसा मांडायचा, आता घटस्थापना कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून तुम्ही त्या पद्धतीने घटस्थापना करू शकतात. त्यात प्रत्यक्ष कृतीसहित तुम्हाला घटस्थापना कशी करायची, कधी करायची, मुहूर्त काय, त्याचप्रमाणे धान्य कसं घ्यायचं, धान्य कोणतं घ्यायचं, संपूर्ण माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घटस्थापना करू शकतात. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.